भाऊ नमस्कार.
भाऊ नमस्कार.
काय नाव तुमचं?
दादू दादू सोनबा खरात.
कोणतं गाव?
यवत भांडगाव.
मग तुमचं काय आता इथं वाडा आहे का?
इथं वाडा आहे.
आता त्या दिवशी इथं काळवाडीमध्ये जो बिबट्याचा हल्ला झाला त्यावेळी थांबा थांबा, त्यावेळी तुम्ही एक बाईट दिली होती की सह्याद्रीच्या त्या पुलाजवळ मी बिबट्या सोडताना पाहिला.
त्याचं तोंड. हां हां.
तर नेमकं त्याचं सत्य काय?
त्याचं तोंड माझ्याकडं होतं त्याच्यात पिकअपचं.
कसलं?
त्याच्यात काय होतं ते काही मी पाहिलं नाही.
मग तुम्ही त्या दिवशी जे म्हणले का मी
ते मी बांबावल्या याच्यात बोललो, त्याच्यात माफी करा म्हणा.
मग तू बिबट्या तिथं सोडताना पाहिलं नाही?
नाही.
मग त्या दिवशी तू ते म्हणला ते
ते गेलो बोलून मी, त्याच्यात झाली माझ्याकडून चूक, माफी करा म्हणा.
मग तू तिथं बिबट्या सोडताना पाहिलेला नाही?
नाही.
100% नाही पाहिला?
100%.
मग ते फक्त पिकअपचं तोंड तुझ्याकडे होतं?
हा, पिकअपचं तोंड होतं, त्याच्यात काय होतं ते नाही मी पाहिलं.
म्हणजे सह्याद्रीच्या पुलाजवळ तू बिबट्या सोडताना पाहिलेलं नाही?
नाही.
आता त्या दिवशी तिकडे गेले त्या ओतूरला साहेबांनी बोलवलं होतं, काय म्हणले साहेब?
तिथं हेच बोललो मी.
नाही नाही, साहेब काय म्हणले?
काहीच नाही बोलले, हेच बोललो मी.
साहेब काय म्हणले गेल्यावर? कोण आलं न्यायला? कोण आलं?
हो, ते गाडी होती बा.
मग पोलीस होते का वन विभागाची होती?
वन विभागाची गाडी होती.
मग ते काय म्हणले तिथे गेल्यावर?
ते काही बोललेच नाही.
मारलं का त्यांनी काही?
नाही नाही, मारलं नाही.
काहीच नाही?
नाही.
म्हणजे तू घाबरू नको, खरं सांग.
नाही नाही, घाबरत नाही, ते काही बोलले नाही. हेच.
मग तिथे गेल्यावर ते काय म्हणले तुला? बिबट्या पाहिला का काय काय विचारलं?
पाहिलं, विचारलं ते, मी म्हणलो बुवा नाही असं, बाकी काही.
त्यांनी काय हातबीत उचलला का?
नाही नाही, हातबीत नाही.
कधी नेलं होतं?
परवाच्या दिवशी.
किती वाजता?
4-5 वाजता.
संध्याकाळी?
हां.
सोडलं किती वाजता?
लगेच 9 वाजता आलो.
मग एवढ्या वेळात तुला काय मारलं बिरलं नाही ना?
नाही नाही.
बरं, तू आता व्यवस्थित आहे?
व्यवस्थित आहे.
मग आता तू सांगतो ते डोकं जागेवर ठेवून.
हां.
मग तू जे म्हणतोय की मी बिबट्या पाहिलं नाही, कोणा दबावाखाली म्हणतोय का?
नाही नाही, दबावाखाली नाही.
तू तुझ्या मनाने सांगतोय?
मनाने सांगतो.
धन्यवाद.